नमस्कार, श्री स्वामी समर्थ. उद्या गुरुवार चोवीस जुलै दश अमावस्या किंवा आषाढ अमावस्या आहे. तर अमावस्या प्रारंभ हा बुधवारी रात्री दोन वाजून तीस मिनिटांनी होणार आहे. तर गुरुवारी रात्री बारा वाजून बेचाळीस मिनिटांनी अमावस्याची समाप्ती आहे. म्हणजे गुरुवार म्हणजे उद्याचा पूर्ण दिवस अमावस्या असणार आहे. आणि आपण सर्व महिलांना उद्या दिवसभरात खूप सारी कामे, खूप साऱ्या सेवा, उपाय तापाय हे करायचे असतात. आणि मग कोणत्या सेवा करायच्या, कोणते उपाय करायचे तेच आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर नमस्कार, मी साधना, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तुम्ही जर अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे माझे सर्व माहिती आणि व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचून जातील. माहिती शेवटपर्यंत ऐका. उद्या गुरुवारी आषाढ अमावस्या आहे. आषाढ अमावस्येलाच दीप अमावस्या असं देखील म्हणतात. परंतु यावर्षीच्या आषाढ अमावस्या ही गुरुवारी आलेली असून या गुरुवारी गुरुपुष्यामृत योगही आलेला आहे. म्हणून अगदी दुग्ध शर्करेचा योग या वर्षीच्या आषाढ अमावस्येला आलेला आहे. या वर्षीची आषाढ अमावस्या खूप महत्त्वाची आहे. तर आपल्याला कोणकोणत्या सेवा करायच्या? सर्वात महत्त्वाचं म्हणजे आषाढ अमावस्या संपल्यानंतर आपल्या सॉरी श्रावण मासाची सुरुवात होते. म्हणून श्रावण मासात आपल्याला भगवान शंकरांच्या सेवा करायच्या असतात, पारायण, व्रतवैकल्य करायचे असतात. म्हणून सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला आपल्या घराची साफसफाई यासाठी करायची असते. म्हणून उद्या आषाढ अमावस्येला आपल्याला आपल्या घराची साफसफाई करायची आहे, जाळे काढायचे आहे, घर स्वच्छ करून घ्यायचं आहे, घरात गोमित्र शिंपडून घ्यायचं आहे. घ सकाळी लवकर उठून आंघोळ झाल्यानंतर तुम्हाला आपल्या घराचा मुख्य दरवाजा स्वच्छ गोमित्राने, स्वच्छ पाण्याने थोडीशी हळद टाकून पुसून घ्यायचा आहे. मुख्य दरवाजाचा उंबरठा देखील तुम्हाला स्वच्छ पुसायचा आहे. मुख्य दरवाजाच्या उंबरठ्याला तुम्हाला हळदीचं लेपन करायचं आहे. हळदीचं लेपन कसं करायचं? थोडीशी हळद घ्यायची, त्यात गोमित्र आणि गंगाजल टाकायचं. गंगाजल नसेल तर साधं पाणीही चालेल. हे टाकून त्या हळदी उंबरठ्याला हळदीचं लेपन करून घ्यायचं आहे. त्यावर हळदी कुंकवानं स्वस्तिक काढायचं आहे. गंध, अक्षता, फुलं वाहायची आहे. धूपदीप ओवाळायचा आहे. आपल्या घराच्या मुख्य दरवाजामध्ये तुम्हाला शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. तसेच मुख्य दरवाजावर तुम्हाला कुंकवाने स्वस्तिक काढायचा आहे आणि शुभ लाभही काढायचा आहे. तुम्हाला तुमच्या मुख्य घराच्या दरवाजाला आंब्याच्या डहाळी डहाळ्या किंवा आंब्याचं तोरण लावायचं आहे. घरासमोर तुम्हाला सडा टाकायचा आहे, रांगोळी काढून घ्यायची आहे. तुळशी जवळही तुम्हाला रांगोळी काढायची आहे. आणि यानंतर तुम्हाला तुमची रोजची जी दे देवपूजा असेल ती देवपूजा करून घ्यायची आहे. आता देवपूजा झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या गॅसची आणि किचन ओट्याचीही पूजा करायची आहे. तुम्ही तुमच्या किचन ओट्यावर कुंकवानं स्वस्तिक काढायचं आहे, गॅसची पूजा करायची आहे, गंध, अक्षता, फुले वाहायची आहे, धूपदीप ओवाळायचा आहे.
सॉरी त्यानंतर तुम्हाला तुमच्या घराची जी फरशी आहे ती फरशी पुसण्यासाठी तुम्हाला थोडंसं पाणी घ्यायचं आहे. त्यात गो थोडंसं गोमित्र, गंगाजल, लिंबू आणि जाडं मीठ टाकायचं आहे. थोडीशी हळद टाकायची आणि या मिश्रणाने तुम्हाला तुमची घरातील फरशी पुसायची आहे. असं केल्याने आपल्या घरात जी काही नकारात्मकता असते, निगेटिव्हिटी निगेटिव्हिटी असते ती दूर होते. आता यानंतर तुम्हाला दिवसभरात काही सेवाही करायच्या आहे. तर कोणत्या सेवा करायच्या? आता गुरुपुष्यामृत योग आहे, म्हणजे वर्षातला अतिशय महत्त्वाचा योग आहे. या गुरुपुष्यामृत योगावर आपण बारा वातींची सेवा ही लक्ष्मी प्राप्तीसाठी करत असतो. लक्ष्मी प्राप्तीची उच्च कोटीची सेवा म्हणजे बारा वातींची सेवा. आपल्याला बारा फुलवाती या चढ गुरुपुष्यामृत योगावर ही सेवा जी आहे बारा वातींची ती गुरुपुष्यामृत योगालाच करायची असते, गुरुवारीच करायची असते. त्याची सुरुवात गुरुवारीच करायची असते. म्हणून उद्या सायंकाळी चार वाजून चौवेचाळीस मिनिटांनी गुरुपुष्यामृत योग सुरू झाल्यानंतर आपल्याला बारा फुलवातींची सेवा सुरू करायची आहे. बारा फुलवाती आपल्याला चढत्या क्रमाने लावत जा जायच्या आहे आणि परत उतरत्या क्रमाने जाळायच्या आहे. अशा प्रकारे ही सेवा आपल्याला करायची आहे. त्यानंतर आपल्याला ही सेवा करत असताना श्री सुक्तमचं पठण करायचं आहे, महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे, व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे, विष्णू गायत्री मंत्राचं पठण करायचं आहे. आपल्याला लक्ष्मी गायत्री मंत्र म्हणायचा आहे, कुबेर मंत्र म्हणायचा आहे, नवार्णव मंत्र म्हणायचा आहे. तसेच स्वामी समर्थ महाराजांचा नामजपही आपल्याला करायचा आहे. गुरुपुष्यामृत योगाला आपल्याला आपल्या गुरूंची सेवाही करावी लागते, त्यामुळे आपल्याला स्वामी महाराजांची, दत्त महाराजांची सेवाही करायची आहे. तुम्हाला दिवसभरात जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही या सेवा करायच्या आहे. दिवसभरात व्यंकटेश स्तोत्राचं पठण करा, विष्णू सहस्रनामाचं पठण करा, गुरुचरित्रातील चौदावा आणि अठरावा अध्याय तुम्हाला पठण करायचा आहे. तसेच जमल्या स्वामी चरित्र सारामृताचंही तुम्ही एक पाठ करा किंवा जे नित्यसेवेत अध्याय वाचणार आहात ती सेवाही तुम्ही करा. तारक मंत्राची सेवा करा. तुम्हाला स्वामी समर्थ मंत्र नामाचा जप करायचा आहे. सिद्ध कुंजिका स्तोत्राचंही तुम्ही उद्या पठण करू शकतात. त्याचबरोबर ललिता सहस्रनाम स्तोत्राचंही पठण करू शकतात किंवा श्रवण करू शकतात. तुम्हाला दिवसभरात जितकं शक्य होईल तितक्या जास्त सेवा करण्याचा तुम्ही प्रयत्न करा. तुम्ही तुमच्या कुलदेवीच्या टाकावर कुंकुमार्चनही उद्या करू शकतात किंवा श्रीयंत्रावरही कुंकुमार्चन करू शकतात किंवा तुम्ही कुलदेवीचं प्रतीक म्हणून सुपारी घेऊन त्यावरही कुंकुमार्चन करू शकतात. कुंकुमार्चन ही महालक्ष्मी देवीची अतिशय आवडती सेवा आहे, त्यामुळे सर्वांनी कुंकुमार्चन करा. अशा प्रकारे काही सेवा आपल्याला करायच्या आहे आणि सायंकाळच्या वेळेस आपल्याला अमावस्येच्या दिवशी काही उपायही करायचे आहे. आता उपाय कोणते, तर आपल्याला आपल्या घरावरून, आपल्याकडे जर काही चार चाकी, दोन चाकी गाड्या असतील किंवा मोठ्या गाड्या वाहने असतील तर त्यांच्यावरून नारळ उतरवून टाकायचा आहे. असं केल्याने जो जो काही दोष त्या वस्तूंना लागलेला असतो, जी काही नकारात्मकता असते, वाईट नजर असते, ती निघून जाते. आपल्या घरातील मुलांवरून, लहान मुलांवरून, व्यक्तींवरून, आजारी व्यक्तींवरून तुम्हाला नारळ ओवाळायचा आहे. नारळावर तुम्हाला शेंदूर आणि त्रिशूल काढायचा आहे आणि ज्या मुलावरून नारळ ओवाळायचा आहे त्या मुलाला पूर्वेकडे किंवा पश्चिमेकडे तोंड करून बसायला लावायचा आहे. नारळाचा शेंडा मुलाकडे करायचा. सात वेळा तो नारळ घड्याळाच्या दिशेने त्याच्यावरून ओवाळून घ्यायचा आहे आणि सात वेळा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असं म्हणायचं. नारळ ओवाळून झाल्यावर घराच्या बाहेर तो नारळ ठेवून द्यायचा किंवा द डस्टबिनमध्ये ठेवायचा आहे. अशा प्रकारे तुम्ही हे काही उपाय करू शकतात. तसेच तुम्ही संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळेस थोडंसं तांदूळ घेऊन त्यावर कापूर घ्या, सात पाच सात कापराच्या वड्या घ्या, त्यावर सात लवंगा टाका आणि तो कापूर प्रज्वलित करून त्याचा धूर तुम्हाला घरभर घेऊन फिरायचा आहे. तुमच्या घरातील जी काही नकारात्मकता आहे ती या धुराने कमी होईल. तसेच कर्पूर होमही तुम्ही करू शकतात. म्हणजे एक नारळ घ्यायचा, त्या नारळावर सात कापराच्या वड्या ठेवायच्या आणि तो त्या कापराच्या वड्या प्रज्वलित करायच्या आणि तो नारळ घेऊन तुम्हाला तुमच्या पूर्ण घरभर फिरायचा आहे. त्या नारळावर नारळावर त्या जो कापूर आहे त्यात तुम्ही पिवळी मोहरी असली तर तीही टाकू शकतात आणि घरभर पूर्ण तुम्हाला तो नारळ घेऊन फिरायचा आहे किंवा तुम्ही तुमच्या देवघरासमोर बसूनही तो नारळ तो कर्पूर होम करू शकतात. अशा प्रकारे तुम्हाला उद्या दिवसभरात जितकं जास्त शक्य होतील तितक्या जास्त सेवा करायच्या आहे. सायंकाळी तुम्हाला तुमच्या पितरांच्या स्मरणार्थ एक कणकेचा दिवा किंवा साधा दिवा तुमच्या घराच्या दक्षिण दिशेला लावायचा आहे. त्या दिव्याच्या वातीचं तोंड हे दक्षिण दिशेला येईल याची काळजी घ्या. तो दिवा तुम्ही तुमच्या घरात, घराबाहेर, ओट्यावर, गॅलरीत किंवा ग गच्चीवर कुठेही ठेवू शकता. तुमच्या पितरांच्या स्मरणार्थ तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. अशा प्रकारे तुम्हाला उद्या दिवसभरात जितक्या जास्त शक्य होईल तितक्या जास्त सेवा आणि उपाय हे करायचे आहे. या सर्व सेवा आणि उपाय करत असताना आपल्या मनात विश्वास आणि श्रद्धा हवी, भक्ती हवी. आपण जे काही करत आहे ते मन अगदी मनापासून करा आणि विश्वास ठेवूनच करा, तरच ज्या काही सेवा करू आपण त्याचं आपल्याला फळ मिळेल. आणि या सर्व सेवा केल्याने आपल्याला नक्कीच लक्ष्मी प्राप्ती होईल. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांचा आपल्यावर कृपा आशीर्वाद राहील. तर झालेली माहिती महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.